के घर कब आओगे, के घर कब आओगे, लिखो कब आओगे, तुम बिन ये घर सूना सूना है।
Audience, please give a big round of hand for our farmer and soldiers.
Lal Bahadur Shastri ji ने भारत की रक्षा के लिए सेना और किसान को प्रोत्साहित किया और लोकप्रिय नारा दिया, जय जवान, जय किसान।
What a beautiful performance it was! So give a big round of hand for our little farmers and soldiers. Thank you, little farmers and soldiers.
आत्ताच्या झालेल्या गीतासाठी अमोलजी साठे यांनी 101 रुपये विद्यार्थ्यांच्या गावसाठी दिले आहेत. त्यांचे विद्यालयाच्या वतीने हार्दिक आभार. वेदांत पित्तल, देवधर पठारे, कुणाल गायकवाड व अश्विन पंडित यांनी 101 रुपये दिले आहेत. त्यांचे विद्यालयाच्या वतीने हार्दिक आभार. तसेच इंग्लिश मिडियमच्या सर्व इंग्लिश मिडियमकडून या ठिकाणी 201 रुपये त्या गीतासाठी दिले आहेत.
मेरे कदम ढोल डांस पर ऐसे उठे, भारत में आना तो एक बहाना है. मेरे कदम ढोल डांस पर ऐसे उठे, भारत में आना तो एक बहाना है. डांस करके तुझे हंसाना है. जो डांस पर चांस मारता है वो किस हाल में भी हार नहीं मानता. तो आज डांस पे चांस मारने के लिए आ रहे हैं फर्स्ट स्टैंडर्ड के स्टूडेंट्स.
समोर बसलेले हायस्कूलचे विद्यार्थी, दोन गीत राहिले, दोन दोन तीनच गीत राहिले. आपण अजिबात उठायचं नाही टिंबटिंबमध्ये, बसून राहा शांत. या ठिकाणी माननीय श्री अशोकजी गव्हाणे यांनी पुष्पगीतासाठी 101 रुपये आणि आत्ता जो काय गीत झालं आत्ताचं, त्यासाठी पण 101 रुपये त्यांनी दिले. त्यांचे विद्यालयाच्या वतीनं हार्दिक आभार.
Left leg आगे आगे, राइट लेग पीछे पीछे, आजा यारा, let's start वे. सर को घुमा ले राउंड, पैर जरा अप डाउन, ये बात वे. वो बनता ही क्या है जो नाचे न गाए, हाथ में तू हाथ थाम ले, डांस पे चांस मार ले, सोहणिया, डांस पे चांस मार ले, ओ डांस पे चांस मार ले, डांस पे चांस मार ले.
ओ चल हाथ घुमा ले यारा, ओ जैसे सुइयां सात से 12, ले बन गया स्टेप सोहणिया, तू बन गया है सोहणिया। ओ जरा कमर को ऐसे घुमाना, ओ जैसे हवा में हाथ बनाना, ले बन गया स्टेप सोहणिया, तू बन गया है सोहणिया। ओ बनता ही क्या है जो नाचे ना गाए, हाथों में तू हाथ थाम ले, कोई डांस पे चाल मार ले, ओ सोहणिया डांस पे चाल मार ले, ओ बलिए डांस पे चाल मार ले, ओ सोहणिया डांस पे चाल मार ले। ओ एक हाथ को ऊंचा उठा ले, ओ मंदिर की घंटी बजा ले, ले बन गया स्टेप सोहणिया, तू बन गया है सोहणिया। ओ दूजा हाथ हिले जरा नीचे, ओ जैसे उड़ती पतंग कोई खींचे, ले बन गया स्टेप सोहणिया, तू बन गया है सोहणिया। बनता ही क्या है जो नाचे ना गाए, हाथ में तू हाथ थाम ले, कोई डांस पे, डांस पे, डांस पे चाल मार ले, ओ सोहणिया डांस पे चाल मार ले, ओ बलिए डांस पे चाल मार ले, ओ सोहणिया डांस पे चाल मार ले।
कितना अच्छा डांस था! इन बच्चों के लिए तालियां तो बनती है। So guys, please give a big round of applause to our little champs.
या गीतासाठी आता सौ लताबाई सालपुरे यांनी 51 रुपये दिले आहेत. त्यांच्या विद्यालयाच्या वतीनं हार्दिक धन्यवाद.
तसेच आता झालेल्या गीतासाठी वीरा सचिन कोळसे यांनी 201 रुपये दिले आहेत. त्यांचे विद्यालयाच्या वतीनं हार्दिक आभार. तसेच मान्य श्री प्रवीणजी शंकर पठारे यांनी 201 रुपये या गीतासाठी दिले आहेत विद्यार्थी गावसाठी. त्यांच्याही विद्यालयाच्या वतीनं हार्दिक धन्यवाद. ते मागच्या मुलांनी उठायचं नाही हं. बसा खाली.
आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्व मावळ्यांना घेऊन गड किल्ले जिंकले. आता आपल्यासमोर शिव गर्जना घेऊन येत आहे शौर्य बनकर.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित राजलंकार मंडित शस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज्य श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
शिवरायांची लेक जणू ही शौर्याची तलवार आहे. म्यान फक्त शोभेला पण अन्यायावर वार आहे.
स्त्री आहे म्हणून घर आहे, आई आहे म्हणून वात्सल्य आहे, मुलगी आहे म्हणून माया आहे, बहीण आहे म्हणून माहेर आहे, गृहिणी आहे म्हणून घरपण आहे, स्त्री आहे म्हणूनच लक्ष्मी आहे.
सोन्याची चमक आणि शिवकन्यांची चमक ही कधी होत नाही, अशा आपल्या शिवकन्या आपल्या समोर घेऊन येत आहे एक मराठमोळी शिवकन्या गाणं.
एका हाती संसार, एका हाती स्वप्न, खोपा बांधते मी कष्टाने उंच ग. एका हाती संसार, एका हाती स्वप्न, खोपा बांधते मी कष्टाने उंच ग. भरारी घेण्या उमले आम्हाला पंख, म्हणे मला चाल पुढं पुढे आनंद. आपल्या घरासाठी लढेल अखंड, असेल सदा आनंद. तू चाल पुढं, चाल पुढं, चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं.
या गीतासाठी मान्य श्री योगेशी अरुण शिनारे यांनी या धनुश्री आणि त्यांच्या सगळ्या ग्रुपसाठी 501 रुपये या ठिकाणी दिले आहेत. तसेच मान्य श्री कुलधरण यांनी 101 रुपये गीतासाठी दिले आहेत. तसेच यश किरण वाळूज यांनी 101 रुपये या ठिकाणी दिले आहेत. हॉटेल ओवी यांनी 201 रुपये या ठिकाणी दिले आहेत. तसेच चौधरी सर आणि त्यांच्या 10वी बच्या वर्गाच्या वतीने 201 रुपये या गीतासाठी दिले आहेत. तसेच कदम मॅडम यांनीही 201 रुपये या ठिकाणी या गीतासाठी दिले आहेत. या सर्व मान्यवरांचं मी विद्यालयाच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करतो. खाऊसाठी त्यांनी विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांचं कौतुक करण्यासाठी जे पैसे दिले त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. यानंतर
हर सुबह का दिन याद दिलाएगा, हर सुबह की खुशबू जादू दिलाएगी. हर सुबह का दिन याद दिलाएगा, हर सुबह की खुशबू जादू दिलाएगी. चाहूँ ना चाहूँ कितना भी मगर आज का दिन आपको हर पल याद दिलाएगा. आज का दिन आपको हर पल याद दिलाएगा.
Really, today's day will be very memorable for all of us.
या गीतासाठी आता विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका पंडित मॅडम यांनी 101 रुपये दिले आहेत. त्यांचे विद्यालयाच्या वतीने हार्दिक आभार.
Really, today's day will be very memorable for all of us. So, now just to end our program by a sweet vote of thanks. Feeling gratitude and not expressing it is like wrapping a present and not giving it. So, I would like to call Kale ma'am to give a vote of thanks.
एक सूचना आहे, आभार प्रदर्शन या ठिकाणी मॅडम करणार आहेत. त्याआधी सर्वांना सूचना आहे, कोणी जागा सोडायची नाही. LKG UKGचे सर्व विद्यार्थी हे त्यांच्या त्यांच्या वर्गात जातील आणि वर्गात गेल्यानंतरच त्यांच्या वर्ग शिक्षकांच्या ताब्यातनं पालकांनी मुलं घ्यायचे आहेत. आता कुणी परस्पर मुलांना न्यायचं नाही. सर्वांना सूचना आहे. ठीक, यानंतर मॅडम बोलतील.
स्नेहसंमेलन म्हणजे कला आविष्कार, स्नेहसंमेलन म्हणजे सप्तगुणांचे प्रदर्शन, स्नेहसंमेलन म्हणजे निर्मळ आनंद. चातकाला जशी तृषा शमवण्यासाठी ओढ असते वर्षा ऋतूची, शिंपल्यातल्या थेंबाला मोती होण्यासाठी ओढ असते स्वाती नक्षत्राची, चकोराला जशी जीवन जगण्यासाठी ओढ असते चंद्रकिरणांची, अगदी तशीच विद्यार्थ्यांना आपली कला सादर करण्यासाठी ओढ असते ती वार्षिक स्नेहसंमेलन. आज इथे उपस्थित असलेले पालक शिक्षक संघातील अध्यक्ष माननीय श्री देवदत्त नानासाहेब मुसमाडेजी, सहसचिव सौ छायाताई कडू, व्यवस्थापन समितीतील अध्यक्ष माननीय श्री सुधीरजी टिक्कल, तसेच उपाध्यक्ष सौ सुप्रियाताई किशोर कदम यांनी आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती दिली, त्यांचे आभार मानते. तसेच माननीय श्री कडू सर यांनी आज आपल्या विनंतीला मान देऊन कार्यक्रमात अध्यक्षस्थान स्वीकारले, त्यांच्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. ज्यांनी आपल्या आमचे आधारस्तंभ, आम्हाला वेळोवेळी प्रोत्साहन देणारे आमचे प्राचार्य कडू सर, उपप्राचार्य आल्हाट सर, पर्यवेक्षक रायते सर व भालेकर सर यांचेही मी आभार मानते. वसंतात येतो फुलांना बहार, तेव्हा फांद्यात घेतात त्यांचा आधार. श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हाच मानले पाहिजे त्यांचे आधार. येथे उपस्थित सर्व पालक व ग्रामस्थ यांचे मी आभार मानते. तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली व सहकार्य केले, त्यांचे मी आभार मानते. आणि आपल्या कार्यक्रमात अँकरिंग केले स्नेहल व सायली यांनी खूप छान अँकरिंग केली, त्यांचे मी आभार मानते. सर्वात महत्त्वाचे, ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला ते म्हणजे तुम्ही सर्व विद्यार्थी, तुम्ही सर्व कार्यक्रम शांतपणे ऐकला, त्यांच्याबद्दल मी खूप तुमचे आभार मानते. Thank you. इथे कार्यक्रम संपला जाहीर करते.
कोणी उठायचं नाही. इंग्लिश मिडियमचे मुलं पुढून, मीच उभा आहे, तिथून तिकडे येतील. चला, वर्गात जातील. बाकी कोणीच उठायचं नाही. हायस्कूलचे आणि कोणी उठायचं नाही. इकडून इंग्लिश
हा एक इंग्लिश मिडियमच्या मुलं इकडून जा आणि मुली या बाजूला जा. मुली इकडून जा.
इंग्लिश मिडियम चला.
कदम मॅडम. मुली.